नमस्कार मित्रांनो, नक्कीच आज आहे ना कराव उत्तर कडाव केसरी मैदानामध्ये बकासूर दाखल झाले आणि बकासूरला पाठी देखील दाखवली. आणि बघा बकासूरच्या पाठी म्हणजे पब्लिक पण बघितलं. आता बघू चला. लगेच गरम व्हायला लागलं. काय नुसती लांब व्हिडिओ. मित्रांनो, मैदानामध्ये बकासूर दाखल झालेले आहे आणि आज मित्रांनो, बकासूरच्या पाठीमागे आहे ना नक्कीच फॅन फॉलोइंग बघू शकतो त्याची. त्यांनी एका त्यांच्या स्वतःच्या जीवावरती कमवलेलं प्रेम आहे ना प्रेक्षकांचं आणि फॅन फॅमिली नक्कीच मॉलचे तुम्हाला ते देखील आहेत त्याचे मालक. आणि तसेच बकासूरला चालवलं आहे कुठे तर बघूया आपण. आणि समोर देखील गटपासवालाच नंदी. मित्रांनो, बकासूरला पाठी दाखवण्यासाठी घेऊन चालले आहेत. मित्रांनो, आल्या आल्या बकासूरला ना नक्कीच पाठी दाखवली आणि आता बकासूरच्या आराम करण्याची जागा बनवतात.
सरळ तुझ्या का मारायला लावून रिवर्स इकडे मार. अरे अरे, सरळ मार तिकडे दादा. बस मार फुल. सरळ जाऊ दे दादा, सरळ जाऊ दे, सरळ पुढे दादा.